भारत देशामध्ये सार्वत्रिक निवडणुका सर्वत्र होत आहेत. महाराष्ट्रामध्ये पहिल्या टप्प्याच्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या, दुसऱ्या टप्प्याच्या सार्वत्रिक निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि येत्या 26 एप्रिल रोजी आपल्याला या निवडणुकीचं मतदान करायचं आहे. नांदेड याकडं महाराष्ट्राचं आणि भारताचं लक्ष लागलेलं आहे. नांदेड काय करणार आहे? एक नांदेडकर काँग्रेसमधून भारतीय जनता पक्षामध्ये गेले. लाख नांदेडकर आता काय करणार आहेत याकडं साऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. एक गेले म्हणून काही होत नाही. लाखो नांदेडकर आहेत तिथंच आहेत आणि ते काय करणार आहेत याकडं साऱ्यांचं लक्ष आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते गावागावामध्ये जातात तेव्हा गावकरी दारं बंद करतायत असं आम्हाला कळालं. सिनेमातच पाहिलं होतं आम्ही. शोले आठवतोय तुम्हाला? शोले, गब्बर सिंग जेव्हा एखाद्या गावामध्ये यायचे तेव्हा गावकरी दारं बंद करून घ्यायचे. तसंच नांदेडमध्ये सुरू झालंय.
मोठे गब्बर आहे.
जे राजकारण महायुतीकडनं देशात आणि राज्यात सुरू आहे त्याचा वीट आलाय मतदारांना.
महायुतीनं या भारतामध्ये मतदारांनी निवडून दिलेले 16 सरकार पाडली. महाराष्ट्रातलं एक सरकार महाविकास आघाडीचं, तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार आणि इतर 15 सरकार महायुतीनं भारतामध्ये पाडली. तुम्ही निवडून दिलेली सरकार. असं राजकारण यापूर्वी या देशामध्ये, राज्यामध्ये कधीही झालं नाही. मताचा जो अधिकार आहे तो एका अर्थानं सत्ताधाऱ्यांनी गोठवण्याचा प्रयत्न केला, हे आपण समजून घेतलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये पक्ष फोडले, घर फोडले. नांदेडमध्ये असं घडायला नको होतं अशी आमची सुरुवातीपासून भावना राहिली. नांदेडही या राजकारणाला बळी पडलं याचं आम्हाला दुःख आहे. आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांचा जिल्हा म्हणून आपण या जिल्ह्याला ओळखतो. आधुनिक भगीरथ ही उपमा आपण आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांना दिलेली आहे. आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांनी अगदी स्वातंत्र्याच्या लढ्यापासून हैदराबाद मुक्ती संग्राम या लढ्यामध्ये त्यांची मोलाची भूमिका राहिली. तो इतिहास आहे नांदेडचा. नांदेडचा इतिहास हा लढवय्यांचा आहे, क्रांतिकारांचा आहे, संतांचा आहे. आणि या इतिहासाला कुठेतरी आज गालबोट लागलंय.
ते गालबोट दूर करण्याचं काम आता नांदेडच्या बहादर मतदारांनी केलं पाहिजे. या ज्या प्रवृत्ती आहेत त्याला रोखलं पाहिजे. आणि तुम्हाला चिंता करायची काही कारण नाही. तुम्हाला असं वाटेल आमच्या पाठीशी कोण आहे? तुमच्या पाठीशी सोनिया गांधी आहेत, तुमच्या पाठीशी राहुल गांधी आहेत, तुमच्या पाठीशी प्रियंका गांधी आहेत, तुमच्या पाठीशी नाना पटोले आहेत, तुमच्या पाठीशी बाळासाहेब थोरात आहेत, तुमच्या पाठीशी हा अमित देशमुख आहे. हे देखील मला इथं विनम्रपणे आपल्या पुढे मांडावंसं वाटतं. आणि म्हणून काळजी करू नका, भूमिका घ्या. भूमिका घेणं महत्वाचं आहे. आणि आज खरंच व्यासपीठावर जे सगळे आहेत त्या नेत्यांचं मी कौतुक करू इच्छितो की तुम्ही इथं भूमिका घेतली आणि व्यासपीठावर आहात. आहे बिग बॉसचा कॅमेरा तुमच्यावर, मला माहिती आहे बिग बॉसचा कॅमेरा आहे तुमच्यावर, पण तरीही त्या बिग बॉसच्या कॅमेराला याची तमा न बाळगता तुम्ही इथं सामान्य माणसाच्या हक्कासाठी लढायला उभे आहात, याचा मला सार्थ अभिमान आहे. ही चळवळ आहे, लोकांची चळवळ, आणि या लोकांच्या चळवळीचा चेहरा वसंतराव चव्हाण आहेत. या चळवळीचा चेहरा वसंतराव चव्हाण आहेत. या क्रांतीचा चेहरा वसंतराव चव्हाण आहेत. या परिवर्तनाचा चेहरा वसंतराव चव्हाण आहेत. भविष्याचा चेहरा वसंतराव चव्हाण आहेत. वसंतराव चव्हाणांच्या पाठीशी तुम्ही प्रत्येकाने खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. त्यांनी आपल्याकडं आव्हान केलं आणि पुढच्या सभेला नाना पटोले हे तिथं येत असल्यामुळं तिथं ते गेलेले आहेत. पण वसंतराव चव्हाणांवर तुम्ही खूप प्रेम केलेलं आहे, काँग्रेस पक्षावर तुम्ही प्रेम केलेलं आहे. भोकर इथे कधीही नेते आले गेले पण कार्यकर्ते आणि मतदार हे हलले नाहीत.
हाताचं चिन्ह कधी मतदारांनी सोडलं नाही आणि हे हाताचं चिन्ह हे इंदिरा गांधींचं हाताचं चिन्ह आहे, हे शंकरराव चव्हाणांचं हाताचं चिन्ह आहे, हे विलासराव देशमुखांचं हाताचं चिन्ह आहे, हे शिवराज पाटलांचं हाताचं चिन्ह आहे. हे आपल्यापैकी प्रत्येकाच्या भवितव्याचं चिन्ह आहे आणि म्हणून या चिन्हाला तुम्ही कधी सोडलं नाही आणि तुम्ही सोडणार नाही. देशामध्ये, राज्यामध्ये एक बदलाचे वारे वाहू लागलेले आहेत. धोंडे इथे आले, त्यांनी आपल्या पुढे आपले विचार व्यक्त केले, भिंगे यांनी आपले विचार व्यक्त केले. आणि मग जेव्हा भगवा आणि पिवळा तिरंग्यामध्ये सामील होतो, भगवा आणि पिवळा जेव्हा तिरंग्यामध्ये सामील होतो तेव्हा इतिहास घडत असतो आणि तो इतिहास आपल्याला येत्या 26 एप्रिल रोजी घडवायचा आहे.